मालेगाव स्टँड भागात पंजाब रेस्टॉरंट बार असून भाजपचे मामा राजवाडे यांच्यासह काही साथीदारांनी बार चालकाकडे पन्नास हजार रुपयांची खंडणी मागितली होती. चालकाने त्यास नकार देताच राजवाडे आणि त्याच्या साथीदारांनी बारची तोडफोड करण्याची धमकी दिली होती. तसेच फुकट दारूची मागणीही केली. तेव्हा राहुल जैन बागमार, धीरज शर्मा आदींनी शिवेगाळ करून हातपाय तोडण्याची धमकी दिली. या प्रकरणी पंचवटी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल झाली होती. या पार्श्वभूमीवर पोलिसांनी राहुल बागमार याच्यासह प्रवीण कुमावत, बाबासाहेब बढे, प्रकाश गवळी, योगेश पवार यांना अटक केली आहे. या टोळीचा म्होरक्या मामा राजवाडे हा अगोदरच पोलीस कोठडीत आहे. एकूणच या घटनेनं मामा राजवाडे गँगची परिसरात मोठी दहशत असल्याने पोलिसांनी त्यांच्यावर कारवाई करून दहशत मोडीत काढली आहे. यातील धीरज शर्मा, लखन पवार, चैतन्य कावरे, संदीप पवार आदी फरार असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत.
कायद्याचा बालेकिल्ला, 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 कायद्याचा बालेकिल्ला.
ठाकरे गटात असलेला राजवाडे याने नुकताच भाजपमध्ये प्रवेश घेतला होता. गुंडांना पक्षात प्रवेश देऊन त्यांना पावन करून घेण्याची सवय असलेल्या भाजपसाठी हा मोठा धक्का मानला जातोय. यापूर्वी भाजपचे माजी नगरसेवक उद्धव निमसे आणि जगदीश पाटील हेही गंभीर गुन्ह्यात तुरुंगात आहेत. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.